Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यात अतिवृष्टी, अनेक फरशी पुल व भातशेती पाण्याखाली. पिंपळसोंड तातापाणी गावांचा तालुक्याशी संपर्क तुटला. तालुक्यात तेवीस सप्टेंबर रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाट व सोसाट्याच्या वाऱ्यासह अतिमुसळधार पाऊस सुरू झाल्याने तालुक्यातील नारपार, गिरणा, वाझडी, तानमान, पिंपळसोंड येथील कावेरी अंबिकेची उपनदी कुंभारचोंड व भूतकुड्याचा ओहोळ या नद्या धोक्याची पातळी ओलांडून वाहत असल्याने सुरगाणा ते बर्डीपाडा या रस्त्यावरील फरशी मोरी पुलावरून पुराचे पाणी खोकरी, उंबरपाडा, बोरचोंड, कुकुडे कुकुडणे, पिंपळसोंड येथे वाहत असल्याने या मार्गावरील वाहतूक खोळंबली होती. त्यामुळे रस्त्यावर पुराचे पाणी ओसरेपर्यंत वाहन चालकांना चार ते पाच तास प्रतीक्षा करावी लागली. या ठिकाणी पूल होणे गरजेचे आहे. अतिवृष्टीमुळे भातशेती पुराच्या पाण्याखाली गेल्याने माती दगडात पुरून गेली आहे, तर काही ठिकाणी भात खाचराचे दगडी बांध फुटल्याने भातशेती पुरात वाहून गेली आहे. तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. चौकटीत खुंटविहीर येथील बाडू झिरवाड, झारणीपाडा येथील शेतकरी काशीराम सोन्या खांडवी, रानविहीर येथील हरी खिरारी भोये यांचे भात खाचराचे बांध फुटल्याने नुकसान. उंबरपाडा सु येथील संतोष सोमा खंबायत यांचे अतिवृष्टीने भात पिकाचे नुकसान झाले. भोरमाड जामून माता येथील फरशी पुलाजवळील भातशेती पुराच्या पाण्याखाली गेली. अंबाठा ते खुंटविहीर रस्त्यावर दांडीची बारीमध्ये ठिकठिकाणी दरड कोसळून व झाडे उन्मळून पडल्याने रस्त्यावरील वाहतूक बंद झाली. दिवसभर रस्ता मोकळा करण्याचे काम प्रशासनातर्फे सुरू होते. दुपारी तीन वाजेनंतर पावसाचा जोर ओसरल्याने जनजीवन पूर्वपदावर येत आहे. भात पिके फुलोऱ्यावर आले असून पोटऱ्यात पाणी शिरल्याने दाणे न भरता भाताच्या ओंबीला पोपडीचे प्रमाणात वाढ होणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक रतन चौधरी, सुरगाणा.
काळू खिराडी रानेना भातनी.
भात कुठं आहे?
नीट.
भात कुठं आहे? हो.
अख्खा पाणी पुरी टाका, अख्खा पाणी पुरी टाका, काही नाही राहत. आणि रात नाही पक्का पाणी पडणार, त्याने अख्खा भात पुरी टाका, बंदी फोड टाका वरला, आणि ते वरला बंद फुटणार तो अख्खा आना भात अख्खा पुरी मोकळा कर टाका. गुला क्या करे मोठा पडत तर काय रे बा कर, मग मोठा पडत नाही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.